टोल कितीला दिली?
पूर्ण 400 ला.
पूर्ण 400. आणि घ्यायचीच असेल तर 300.
300.
मस्त रिजनेबल रेट आहे. कसं वाटा खेकड्यांचा?
खेकडा 600 रुपये.
मला आजीला किती?
600.
आणि घ्यायचं असेल तर मग कितीला देणार?
500.
500. सुरमई कशी दिली?
1200.
1200ला. आणि आपल्याला जर घ्यायचीच असेल तर कितीला? 1000. आणि 1000पेक्षा काही कमी बोलले जर 800 100 अजून तर अजून पण कमी. बघा मित्रांनो, एकदम मस्त रिजनेबल रेट, मला खूप आवडलं इथे. आणि बांगडे, नाव काय?
100.
अपेक्षा. बांगडे तुम्ही घेतले का? कितीला घेतले?
100ला.
100ला किती?
खूपच स्वस्त दिले.
कितीला दिले ताई?
100ला.
100ला किती?
4 5 एक लावून दिलाय.
4. फ्रेश कसे असतात ते बघायचे आहेत. बघा, हे तोंड आहे ना, हे उघडायचं.
हे उघडून बघायचं.
हा, हे बघा, हा लाल कलर पाहिजे ना.
हा.
हे बघा, लाल कलर तर आहेच आहे, म्हणजे हे पण फ्रेश आहेत. नाव काय म्हटलं?
मीरा.
मीरा. हे मार्केट कसं आहे आपल्या आमच्या पब्लिकसाठी? तर मार्केट कसं आहे?
छान आहे.
छान आहे ना. ही बघा केवढी मोठी डांगुर्ली आहे. आणि कशी दिली ताई? कशी दिली डांगुर्ली? कशी दिली?
पूर्ण आहे 500ला.
500ला. आणि घ्यायचीच असेल तर कितीला देणार?
400ला.
नमस्कार मित्रांनो, मी Subhash vanage आणि स्वागत आहे तुमचं आजच्या एका फिश मार्केटच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे उरण मार्केटला आणि हे पनवेल स्टेशनपासून जवळजवळ 15 मिनिटं अंतरावरती आहे चालत. आणि माझ्याबरोबर आता आमचे जे तिन्ही फंटर आहेत, आम्ही आलेलो आहे आणि आपल्याला मच्छी मार्केट कव्हर करायचं आहे. मित्रांनो, आपण पनवेल स्टेशनवरून जर येतो आहे तर पनवेल स्टेशनवरून हे बघा या साईडला इथे जो मच्छीमारांची जी बोटचा एक स्टॅच्यू लावलेला आहे. हे उरणचं मार्केट इथून स्टार्ट होतं आणि आतमध्ये भरपूर मोठं आहे. फिरता फिरताना आपल्याला बेदम होतोय आणि असंच तिथून आपण आता स्टार्ट करणार आहेत. तर बघूया आपण आजचं मार्केट कसं, कोणती कोणती रेटने मच्छी विकली जाते, ही आज संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. हे मार्केट किती वाजता उघडतं?
सकाळी 7.
सकाळी 7 वाजता. तर मित्रांनो, सकाळी 7 ते दुपारी आणि संध्याकाळी पण असतं ना. तर तुम्ही तुमच्या वेळेनुसार सकाळी जर आलात तर खूप बेस्ट आहे. मच्छीसुद्धा फ्रेश आणि चांगली भेटेल. तर चला बघूया आपण आजचं मार्केट पूर्ण कव्हर करणार आहेत आणि स्वस्त त्या स्वस्त रेट आपण दाखवणार आहेत. तर चला मित्रांनो बघूया. हे मोठं मार्केट आहे, बघायचं आपल्याला, फिरूया जरा बघूया.
बांगडा एक नंबर 200ला 5. हे बघ सुरमई पण कसले बघ, भारी एकदम. ही 1000 रुपये 800ला, एक नंबर माल. किती बोलते बोल, माल बघ माल बघ. ए शेठ भाऊ चांगली आहे सुरमई.
हे बघा दादा आमचे, हे आपल्याकडे तर कोण नाही.
ए घे संसारात भारी आहे.
हे बघा मार्केट चांगलं आहे.
याला लावतोय भाऊ इकडे ना.
तर मित्रांनो आपण आता बघतोय हे उरणचं मार्केट आहे. खूप क्राऊड आहे आणि लोकांना सुट्टी आहे.
काय देऊ?
खेकडे पण मोठे मोठे आहेत. हा खेकडा बघा, खेकडा बघा.
आता आले बा, आले बा. होय, 100ला देव, 100ला देव. होय दादा, होय. एवढं तरी घ्या खाली काय ते कपले बा. आम्हाला पण घ्या.
हा कसं वाटतं खेकड्यांचा?
खेकडाचं 600 रुपये.
चला आजीला किती?
600.
आणि घ्यायचं असेल तर मग कितीला देणार?
500.
500. त्याला हात लावू का? याला उचलू शकतो मी?
हो ना, उचल नाही तर.
चावेल नाही ना? ओ बापरे बाप. कसे आहेत बोंबील? कसे आहे?
बोंबील घे 200ला वाटा.
200. आणि घ्यायचंच असेल तर कितीला देणार लास्ट? शेवटी शेवटीला कितीला देणार?
150ला देणार घे.
150 है ना? तर किती पीस आहेत? 6-7 पीस आहेत. तर मित्रांनो बघा एकदम फ्रेश आहेत आणि टणटणीत आहेत, है ना? हो हो मस्त आहे. ते बघा एकदम हात दाबला तरी एकदम दगडासारखे टणटणीत आहेत. 100ला दिले आहेत, पण आपल्याला घ्यायचंच असेल तर आता हे 100ला आहेत का?
हे घे 100ला.
आणि हे 200, हे 150ला देऊन टाकले.
हे 200 150ला देणार. हे 100ला आहे.
कोणतं मार्केट म्हणायचं आपण हे?
कोळीवाडा पाणी
कोळीवाडा मार्केट का? उरण ना? मग हा माल तुम्ही कुठून आणता?
उरणवरून.
उरणवरून. उरणची जेट्टी आहे तिकडनं आणता.
हे घे 100.
मित्रांनो हे बघा एकदम मस्त बोंबील, तर मला एकदम मस्त वाटलं, एकदम खडखडीत आहे बघा, एकदम टणटणीत दगडासारखा टणटणीत आहे. आणि या उरणच्या मार्केटला ही उरण जेट्टीवरून जी येणारी मच्छी आहे ती इकडे घेऊन बसतात बघा. 300. ठीक आहे, thank you ताई. आणि कोलंबी
100ला वाटा.
100ला,
सगळे घे 200 रुपये.
200. अजून घेणार असेल तर लावून देणार. ह्याला काय बोलतात?
इंग्लिश मासा, इंग्लिश इंग्लिश मासा
हा इंग्लिश मासा. हा इंग्लिश मासा आहे. आणि हा कसा वाटा?
400.
400. आणि घेणार असेल तर कितीला देणार लास्टला? 300. 400चा 300ला. काय घेतलं? बोंबील घेतली कितीला? 100. कितीला बोलले ताई? ताई कमी नाही गेले? कमी नाही गेले काय?
कोपऱ्यात कमी ना होता ना.
हो ते बघा तिकडे 200ला आपल्याला 150 देतात. तुम्ही काहीतरी करा. कितीला? 100ला घेतलाय ना? किती पीस दिले 100ला?
मला हे असेच दे.
1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10 पीस 100ला. आणि ते पण मस्त एकदम, एकदम बघा मस्त एकदम. आणि पांढरे शुभ्र आहेत.
आणि साफ करायचे काय पैसे घेतात की काय नाही ना?
ते बाजूचे असतात तेच पैसे.
अच्छा. आणि पापलेट वासा कसा आहे ताई? हा कसा वाटा?
तिचे आहेत ते आपल्याला कसे देल?
हो ताई, पापलेट
तिचे आहेत ते. पापलेटाला 600 दादा.
किती?
600ला आहे 4 आहे, 600ला 6.
मग कितीला देणार घ्यायचं असेल तर?
घ्यायचं असेल तर 500ला द्या.
500ला.
मोठा आहेत ना दादा. माझे नाही दादा ते.
मस्त मार्केट आहे मित्रांनो, एकदम रिजनेबल रेट आहे. पण मच्छी मला खूप आवडली, एकदम फ्रेश आहे. मांदिलीचा वाटा पण आहे. मांदिलीचा वाटा कसा दिला? 50ला वाटा आहे. मांदिली जरा
कसले नाही खायत मी.
जरा ही झाली 50ला आहे, पण त्याच्यामध्ये कमी काय होणार नाही, लावून देणार आहे ना ताई? लावून देणार ना? लावून देणार. मच्छी थोडी फ्रेश असल्यामुळे त्याची जास्त पण पैसे कमी करू शकत नाही आहेत, पण लावून देता येते थोडंफार. आणि संजय दादाने आमच्या बोंबील घेतलेले आहेत. काय हे बघा, एकदम लाल लाल कलर आहे ना, मस्त फ्रेश आहेत. हे पण मस्त आहेत बघा.
किला ठेवला का किती?
हो, तुझेच आहेत.
आणि मग ही मच्छी आता तुम्ही सगळी संपून जाणार का?
ह्यातून
संपून जाणार, चालेल आहे ना.
15 मिनिटं.
आणि इथे यायचंच झालं तर मित्रांनो बघा, हे इकडे इथून स्टार्ट उरण नाका सांगायचं, रिक्षातून जरी येत असाल तरी इथे स्टार्ट आहे. इथून जे मार्केट स्टार्ट होतं ते इकडे बघा, हे सगळे असे रांगेने आपल्या मावश्या वगैरे बसलेले आहेत. आणि या साईडला पण आता इकडे बघा सुकी मच्छी पण आहे. तुम्हाला सुकी मच्छी पाहिजे असेल ताई, काय आहे ही बळा ना?
200ला वागत्या.
200ला. बळा पण बोलतात ना याला?
याला किती वक्ती बोलतात?
किती आहेत 200ला पीस? किती आहेत हे बघा, 4 4 8 पीस आहेत, एकदम मस्त सुकलेले आहेत. तर त्यानंतर इथे जवळाचा वाटा कसा दिला?
50.
50. तर बरं आहे, पण मग 3 वाटे घेतले तर 50ला 3 वाटे आहेत.
50ची 3 वाट.
अरे वा, मस्त आहे. बोंबील सुद्धा आहेत. बोंबीलची क्वालिटी छोटी मोठी दोन्ही आहेत. 100ला किलो की वाटा? अच्छा, हा 100चा वाटा आहे. आता इथे खेकड्यांचा वाटा हो ताई, खेकड्यांचा वाटा कसा आहे हो? कसा वाटा दिला हा?
500.
700, 500. आणि मुंबईपेक्षा तर खूप रेट कमी आहे इकडे मित्रांनो. कारण मी भाईंदर मार्केटला गेलो होतो, तर भाईंदर मार्केटला एवढ्या खेकडे आपल्याला त्या 1000 आणि 1200 रुपये सांगत होते. तर इथे ह्या मावशी आहेत, आपल्याला 500ला देतात. पण मावशी घ्यायचं असेल तर काय कमी करणार अजून? बघा अजून कमी करणार. किती करणार लास्टला तुम्ही? हा 500चा आहे तर लास्टला किती देणार?
400.
400ला देणार ना? मस्त आहे मित्रांनो. खेकड्या बघा एकदम मस्त आहेत, मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, काय वेळेला खेकड्या बघून घ्यावे लागतात. ही जे कवच आहे ना हे टणटणीत पाहिजे बघा, आणि तसंच आहे बघा.
किती देणार तुम्ही बोला? दोन्ही वाटे 100ला एक वाटा, इतका दोन देते 150ला.
ही करली आहे, इंग्लिश मासा याला बोलतात. तर काय आहे ते हे ना, बोईट, बोईट बोईट ना?
ते
कसा दिला बोईट?
150 120ला दिला गे.
150ला सर्व थाली की
सर्व 200 देते गे.
200? 200 बोईट खाता का?
ए भाऊ ए 200. बांगडा पण 200.
तुम्ही काय घेतलं? तुम्ही पण बोंबील घेतले? बोंबील घेतले? इकडनं शूट करूया. हे बोंबील नाही, हे बोंबील आहेत ना. ह्याला काय इंग्लिश मासा ना? इंग्लिश कसा दिला इंग्लिश मासा? 200, 150ला देणार. बघा ताई खूप रिजनेबल रेटमध्ये देतात. आणि बोंबील तर सर्वीकडे एकदम मस्त फ्रेश आलेले आहेत. हे आपण बघतो उरण मार्केट. इथून जे उरण नाक्यापासून स्टार्ट होतं ते बघा, इथे माझा कोळीवाडा इथे बोर्ड दिलाय एंडला. खूप चांगला सपोर्ट केला. हे बघा, हे माझ्या पाठी जे आहे ना पूर्ण उरण नाक्यापासून जे स्टार्ट होतं ते या साईडला इथे एंड होते. मला मच्छी खूप आवडली, फ्रेश होती आणि रिजनेबल रेट होती.
दोन मोठ्या.
मला सुरमईचा रेट बघायचा आहे. पण बघ, काय भेटले तुम्हाला? काय काय घेतलंय? सुरमई बघितली? केवढी मोठी आहे? चला, प्रवीण भाऊनी काय घेतले? सुरमई घेतले. आपण सुरमई बघूया केवढी सुरमई आहे.
बिनधास्त घे. हजार काहीच घेतलं नाही तुझ्याकडनं. माझा आई
कितीला दिली? 300 बोललेत.
ते तिथे मोठी आहे.
300ला जोडी बोलले की? 300ला जोडी?
किती
मग
कितीला देशील हे? किती कमी?
400 बोललेत पण ते 300ला देत आहेत, है ना? आहे का बरी आहे का? हा एकदम मस्त आहे. बोंबीलचा स्टॉक बघा आणि मोठे मोठे बोंबील आहेत, एकदम साईज बघा केवढी आहे.
250 पर्यंत आता दे, घ्यायचं.
ताई द्या, देऊन टाका, खायचंच मन झालं. लास्टला आपल्याला 250ला दिली ना ताई? 400वरनं आपण 250वर आणलेले आहे बघा सुरमईला. आणि बोंबीलचा स्टॉक बघा, एकदम एकदम मोठे मोठे बोंबील आहेत, बांगडे पण आहेत तिकडे. आणि जास्त तुम्हाला बर्फामध्ये मच्छी अशी दिसणारच नाही आहे, ओपनमध्ये म्हणजे फ्रेश मच्छी आणले आणि विकतात. ताईंकडे बांगडे पण भरपूर आहेत. बघा बांगडे पण बघा एकदम टणटणीत. ताई कसे दिले बांगडे?
200ला 5 आहे.
200ला 5. आणि काय जास्त 6 दिले है ना, म्हणजे एक एक्स्ट्रा लावतायत. पैसे कमी करणार की फक्त बांगडे एक्स्ट्रा लावणार? जर तुमचा 200चा वाटा असेल तर एक एक्स्ट्रा लावू शकतात. मच्छी सध्या महाग झाली आहे ना. आणि करली
करली 200ला आहे, 150ला दिली.
200ला आहे, 150ला देणार आहे ना. आणि हा सर्व स्टॉक एकत्र घेतला तर कितीला देणार? हा सर्व स्टॉक एकत्र घेतला तर कितीला? हां हां,
सर्व 500 600ला.
500-600ला सगळ्या. हे बघा मस्त आहे, 500 ते 600ला देणार. अशी घेतली तर तुम्हाला एक पीस 200ला पडतोय. म्हणजे अशी टोटल मारली तर एक म्हणजे 800 900 1000 रुपये होतात. आणि हजाराची मच्छी आपल्याला 400ला देतात. खूप भारी आहे मार्केट, मस्त वाटलं मित्रांनो. हे मार्केट आज आपण पूर्ण कव्हर केलेलं आहे. बघा आतमध्ये पण मोठी मोठी मच्छी भेटते. आणि ऑलमोस्ट इथे आपला फिरला तरी मार्केट संपणार नाही आहे. मार्केट खूप मोठं आहे. मावशीने बघा खेकडे आणले. काकी खेकडे कशा दिल्या?
एक एकली स्वस्त.
पनवेलच्या बाजारात स्वस्त खेकडे असतात.
याला हात लावू का?
आला वाटला
हे बघ हे बघ हे बघ, भीती वाटते. बापरे, खूप स्ट्रॉंग आहे मित्रांनो, भीती वाटते.
दोन्ही पकड.
हा वाटा कसा दिला?
यो 1200 ते 700ला देतो.
1200चा आहे पण 700ला देणार. अजून काही कमी करायचं असेल, जर माणूस 500वर बसला तर काही कमी करणार?
मग कमी करा ना.
देणार ना?
ना दे ना.
तर रिजनेबल रेटमध्ये मच्छी विकली जाते.
पनवेलच्या बाजारात स्वस्ती असते.
हां, खरंच सांगतो मित्रांनो, मी आपण अजून एक आणि हा जवळा कसा दिला ताजा?
जवळा 50ला येतो.
50ला एक वाटा आहे का?
एक वाटा करंदीचे चोडे 200ला पूर्ण.
अच्छा, हे 200ला पूर्ण. हे बघा सोडलेले आहेत, तुम्हाला सोडायची काही गरज नाही आहे, इथे घरी जाऊनच सोडू शकताय.
हे कालू आहे
अच्छा हां, बांगडे तुम्ही घेतले का? कितीला घेतले?
100ला.
100ला किती?
खूपच स्वस्त दिले.
कितीला दिले ताई?
100ला 4 5 एक लावून दिलाय.
100ला किती? 4. अच्छा, 5 तर ऑलमोस्ट सर्वीकडे होते, मग तुम्ही 4 दिले आणि एक लावलाय का? द्या, एक लावायला होता, 6 करायला हवे ते. कसं वाटलं तुम्हाला हे मार्केट? कसं आहे आपल्या आमच्या पब्लिकसाठी? तर मार्केट कसं आहे?
खूप छान आहे.
छान आहे ना? आणि मला पण भारी वाटलं, म्हणजे का मी मुंबईची पण मार्केट मी कव्हर केले आहेत, पण ऑलमोस्ट जास्त रेट आहे. पण ह्या उरणच्या ज्या मार्केटला आलो तर मला जरा रिजनेबल रेट वाटली. खूप चांगलं आहे ना? आणि हाच तुम्ही स्टॉक कुठून आणता?
आम्ही हा कर्जावरून आणतो, मुंबईवरून आणतो.
मुंबईवरून पण आणता, म्हणजे ससून डॉक आणि आपला तो bhaucha dhakka.
हो, करंजावर. हा भाऊ जातो.
अच्छा, मग तुमचं कोण ओळखीचं आहे का तिकडे असं स्टॉक घेता ते?
हा, म्हणजे ऑलमोस्ट ओळखीचेच आहेत सगळे, कारण की डेली माल येतो.
अच्छा, ओके, हां, होय ना, ठीक आहे.
आमच्या पण होड्या येतात ना तिकडं.
तर मित्रांनो हे बघा, आपल्याला बांगडे पण स्वस्त केलेत. लास्टला किती बोलला होता तुम्ही हा जो वाटा?
100ला एक लावून.
100ला, पण एक लावून देतात आपल्याला, 5 आहेत आणि मस्त आहेत. हे बघा, त्या मावशीने आपल्याला सांगितलं फ्रेश कसे असतात ते बघायचे आहेत. बघा हे तोंड आहे ना, हे उघडायचं.
हे उघडून बघायचं ताजे.
हा हे बघा, हा लाल कलर पाहिजे ना, हे बघा लाल कलर तर आहेच आहे, म्हणजे हे पण फ्रेश आहेत.
हा हो.
नाव काय म्हटलं?
मीरा.
नीरा. या नीरा मॅडमकडे
नाव पण भारी आहे.
पनवेलच्या
<laughs> या आणि भेटा.
आमच्या पनवेलच्या बाजारात स्वस्ती मच्छी असतो.
हा बघा, बोला जोराने बोला.
आमच्या पनवेलच्या बाजाराला मच्छी स्वस्त असतो.
हो, आज मी पण व्हिडिओ केला तर मला समजलं स्वस्तच आहे इकडे.
आमच्याकडे यायचं, आमच्या बाजारात यायचं मच्छीला.
नक्कीच आम्ही येणार दरवेळेला, चेहरा ओळखून ठेवा डायरेक्ट. नाव नाही
आमच्याकडे खेकडे स्वस्त असतात, इकडे यायचं.
हा नक्कीच. यांच्याकडे बघा, हे आत्ताच सांगतात आपल्याला खेकडे स्वस्त असतात आणि साईज पण खूप मोठी मोठी आहे. बघा, मला आता हात लावायला भीती वाटते, पण आता जर बघायचं आहे ना,
बोंबला वाटा 100 वाटायला तर 50 वाटाय बोंबलाचा.
हा पण आपण नक्की येणार. आता माझ्याकडे उपवास चालू झाले ताई, म्हणून मी काही घेत नाही आहे.
बोंबलाचा वाटा 100 वाटायला तर 50 वाटतो बोंबलाचा वाटा.
बघा बोंबीलचा पण वाटा सांगते, आज त्यांच्याकडे बोंबलाचा स्टॉक नाही आहे, पण ते कधी कधी काही वेगवेगळा स्टॉक घेऊन येतात आहे ना. Okay, thank you.
Bye bye.
चला, नीरा मॅडमची पण मच्छी संपत. मॅडम ही काय मच्छी संपून जाणार का आज पूर्ण? ओके चला, झालं.
हो, कुठे गेलात? चायनाचं नाव काय तुमचं?
चॅनलचं subhash vanage. आणि मच्छी जरी टाकली, उरण मार्केट जरी टाकलं ना तरी पण ते येऊन जाईल.
तर मित्रांनो फायनली व्हिडिओ आपला इथेच थांबवतो आहे. आणि कसा वाटला आजचा उरणचं जे मार्केट आहे, मच्छीचे रेट सगळे ऑलमोस्ट मी सांगितलेले आणि होलसेल दरामध्ये कशी विकली जाते आणि मावशांनीसुद्धा आपल्याला बराच सपोर्ट केला आहे. हे बघा इथे पण अजून बरेच मावशा इकडे बसलेले आहेत मच्छी घेऊन. तर आजचा व्हिडिओ आपला इथे कंप्लीट झालेला आहे आणि आपण नक्की कमेंट करायला विसरू नका. असेच नेहमी तुम्हाला वेगवेगळे दर मी सांगणार आहे आणि तुम्हालासुद्धा तुमचा फायदा होईल. तर मित्रांनो इथे आपण आता आलेलो आहे, इथेच जे मार्केटच्या लाईन सगळ्या लागलेल्या आहेत, मावशा बसलेल्या आहेत. इथे एक अजून एक ताई आहे. ताई कोणाचा आहे तुमचा? सुरमई कशी दिली? 1200ला. आणि आपल्याला जर घ्यायचीच असेल तर कितीला? 1000. आणि 1000पेक्षा काही कमी बोलले जर 800 100 अजून तर अजून पण कमी. बघा मित्रांनो एकदम मस्त रिझनेबल रेट, मला खूप आवडलं इथे. आणि बांगडे 100ला 3, पण तेच म्हटलं बाकी ठिकाणी 4-5 लावलेत आहे ना, तर 4 भेटू शकतात. नाव काय? अपेक्षा. अपेक्षा आहे आणि अपेक्षाला जरूर भेट द्या. अजून पण मावशा बसल्या आहेत, तुम्ही वेगवेगळ्या मावशांकडे जाऊन पण मच्छी घेऊ शकता. आणि मला तर बरं वाटलं. पण हे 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 काय आहे?
डांगुडले.
हां, डांगुर्ली.
डांगुडली.
तर आपण डांगुर्ली बघूया. आणि जवळजवळ 1.5 किलोची आहे का? हां. आणि कशी दिली ताई, कशी दिली डांगुर्ली, कशी दिली?
पूर्ण आहे 500ला.
500ला. आणि घ्यायचीच असेल तर कितीला देणार?
400ला.
400ला डांगुर्ली भेटते. आणि फ्रेश पण मित्रांनो, हे बघा एकदम फ्रेश आहे, मस्त आहे. चला ठीक आहे. आणि ही टोल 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 कितीला दिली?
पूर्ण 400ला आहे.
पूर्ण 400. आणि घ्यायचीच असेल तर 300.
300.
मस्त रिजनेबल रेट आहे. चला thank you. Now Uran market टाका. हो येणार. हां नाही, मी येते सुकापूर त्या साईडला. तर चला मित्रांनो, मार्केट पूर्ण कवर करून झालेलं आहे. मस्त वाटलं, खूप मोठं मार्केट आहे आणि मस्त मावशांनी सुद्धा आपल्याला खूप मोठा सपोर्ट केला आहे. आणि मच्छी पण बघितली, एकदम स्टॉक, भरपूर स्टॉक आहे. आपले पार्टनर आता बाहेर गेलेले आहेत.
ते इकडे गेलं.
घेतला तुम्ही मांदेली? कशी घेतली मांदेली?
50.
50ला एक वाटा की दोन?
एक वाटा, दोन वाटा.
एक वाटा, एक वाटा दिला.
टाक जरा.
टाका थोडे लावा.
टाकली होती ती टाकली तुम्हाला. मी घरी ठेवली ती पण तुम्हाला टाकली.
अरे सुरमई खा.
मित्रांनो फायनली व्हिडिओ आपला इथेच थांबवतो आहे. आणि कसा वाटला आजचा उरणचं जे मार्केट आहे, तुम्हीसुद्धा मच्छीचे रेट सगळे ऑलमोस्ट मी सांगितलेले आणि होलसेल दरामध्ये कशी विकली जाते आणि मावशांनीसुद्धा आपल्याला बराच सपोर्ट केला आहे. हे बघा इथे पण अजून बरेच मावशा इकडे बसलेले आहेत मच्छी घेऊन. तर आजचा व्हिडिओ आपला इथे कंप्लीट झालेला आहे आणि आपण नक्की कमेंट करायला विसरू नका. असेच नेहमी तुम्हाला वेगवेगळे दर मी सांगणार आहे आणि तुम्हालासुद्धा तुमचा फायदा होईल.